लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
8 दिवसांपासून परिसरात नळाला पाणी न आल्याने आवळे मैदान, नेहरू नगर, लालनगर परिसरातील संतप्त नागरिकांनी मंगळवारी आवळे मैदान ते थोरात चौक रस्त्यावर ठिय्या मारत आंदोलन केले. यावेळी विद्यमान खासदार, आमदार यांच्यावर सडकून टीका केली. अर्धा तास सुरू असलेल्या आंदोलनामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. अखेर महापालिकेचे शाखा अभियंता बाजी कांबळे यांनी आंदोलकांची समजूत काढत पाणी सोडण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. शहरातील आवळे मैदान परिसरात 8 दिवसांपासून पाणी न आल्याने नागरिकांना, विशेषतः महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागत होती. या संदर्भात प्रशासनाकडे तक्रार करूनही पाणी सोडले जात नव्हते. त्यातच मंगळवारी पाणी सोडण्याचे सांगूनही पाणी न आल्याने संतप्त नागरिकांनी आवळे मैदान समोर घागरींसह रस्त्यावर ठिय्या मारत रास्ता रोको धरला. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली. या आंदोलनाची माहिती मिळाल्यानंतर शाखा अभियंता बाजी कांबळे यांनी आंदोलनस्थळी येत मंगळवारी दिवसभर वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे पाणी सोडता आले नाही असे सांगत बुधवारी पाणी देऊ असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन शांत झाले. या आंदोलनात माजी नगरसेवक अब्राहम आवळे, पिंटू आवळे, आरिफ अत्तार, विजूभाई जमदाडे, बाळाबाई कांबळे, सुनीता कांबळे, वैशाली हेगडे, संगीता निंबाळकर आदींसह नागरिक सहभागी झाले होते.